महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेच्या वतीनं आज चिकलठाणा येथील कार्यशाळेमध्ये निदर्शनं करत आंदोलन करण्यात आले. सन दोन हजार सोळा ते दोन हजार अठ्ठावीस या कालावधीसाठी एकतर्फी जाहीर केलेली वेतन वाढ यातील वार्षिक वेतनवाढीचा दर एकतर्फी एक टक्क्यानं कमी केलेला होता. तो पूर्वलक्षीप्रमाणे तीन टक्के करून त्याची थकबाकी त्वरित द्या. खात्यांतर्गत उत्तीर्ण झालेल्या कामगारांना बढत्या देताना प्रथम बदली अर्जानुसार बदल्या देऊन उर्वरित रिक्त जागांवर बदल्या द्या. तसेच एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे श्रमिक तास परिपत्रक रद्द करा व औद्योगिक न्यायालयानं दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करा. तसेच एकतर्फी लादण्यात आलेले श्रमिक तास करा. कोरोना कालावधीत कामगारांचे घेतलेले रजेचे अर्ज रद्द करून त्यांना एल डी पी लावून त्यांची रजा त्यांच्या खात्यावर जमा करा, अशा विविध मागण्यांसाठी आज आंदोलन करण्यात आल्याचं संघटना अध्यक्ष राजू पवार यांनी सांगितलंय.
एकोणीसशे शहात्तर श्रमिक तासांची एकोणीसशे शहात्तर श्रमिक तासांची अकराशे शहात्तर श्रमिक तासांची हम सब हम सब मल्टीट्रेडच्या धोरणाबद्दल पुनरावलोकन.
आज अ, राज्यभर एस टी कामगार संघटनेचे तीव्र निदर्शने आयोजित केली होती आणि त्याप्रमाणे आम्ही अ, नोटीसही दिली होती. तर मध्यवर्ती कार्यशाळा चिकलठाण्याच्या अ, द्वारसभेवर आम्ही आमच्या ज्या रास्त मागण्या आहेत त्या मागण्या घेऊन आम्ही निदर्शनं केली आणि त्या निदर्शन निदर्शनांमध्ये प्रामुख्याने अ, मध्यवर्ती कार्यशाळा चिकलठाणा येथील जे श्रमिक तास आहेत अकराशे शहात्तर आमचे पूर्ववत करण्यात यावे, कारण एकतर्फी प्रशासनाने दोनशे तास आमची कपात केलेली आहे. त्याचा पर पूर्णपणे कामगारांवर मोठा विपरीत परिणाम होत आहे, असंतोष निर्माण होत आहे आणि त्याचबरोबर गुणवत्तेवर त्याचा परिणाम होत आहे. अ, आमचे जे काही अ, अ, शिंदे सरकारचं जे अ, चार महिन्याच्या कालावधीमध्ये आमचे जे हप्ते अ, पगारमध्ये देण्यात येत होते ते हप्ते या महिन्यापासून बंद झालेले आहेत. त्याचाही आर्थिक फटका महाराष्ट्रभर.
एस टी कामगारांच्या प्रलंबित मागण्यांसाठी आज राज्यभर निदर्शनं सुरू असून मुंबईत सेंट्रल बस स्थानक परिसरात देखील महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेकडून मोठं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात एस टी वाहनचालक, कंडक्टर, मेकॅनिकल कर्मचारी यांसह शेकडो कर्मचारी सहभागी झाले होते. बस स्थानकाच्या गेटवर कामगारांनी हातात पोस्टर घेऊन घोषणाबाजी करत निषेध नोंदवला. यावेळी वेतन थकबाकी तात्काळ मिळावी, महागाई भत्ता वाढवावा, प्रवाशांना सुटे पैसे देताना अडचण येत असल्यानं भाडेवाढ पाच रुपयाच्या पटीत करावी, तसेच आर टी ओ दंड वसुलीबाबत निर्णय द्यावा अशा अनेक मागण्या करत अधिवेशन सुरू असून मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री धडाकेबाज निर्णय घेत आहेत, त्यामुळे त्यांनी आमच्या व्यथा समजून घ्याव्यात, आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. जर सरकारनं यावर त्वरित निर्णय घेतला नाही तर लवकरच तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा देखील यावेळी संघटनांनी दिलाय.
महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचा हर जोर जुल्म के टक्कर में हम सब हम सब. महागाई भत्त्याचा फरक. अरे कोण म्हणताय देणार नाही? कोण म्हणताय देणार नाही? महाराष्ट्र एस टी.
म्हणते देणार नाही.
आज मान्यताप्राप्त संघटनेच्या वतीनं राज्यभरामध्ये लक्षवेधी आंदोलन केलं जात आहे. हे आंदोलन अशासाठी आहे की परवाच्या सात तारखेला आमचं वेतन हे जवळजवळ चार ते पाच हजार रुपयांनी कमी होणार आहे. माझी सरकारला विनंती आहे की नुकतंच साडेसहा हजाराची वेतनवाढ केल्यानंतर या सरकार सरकारच्या बाजूनं एस टी कामगाराचं एक चांगलं मत झालेलं होतं. पाच हप्ते फरकाचे आता या महिन्यामध्ये संपत आहेत. तातडीनं जो काही नवीन वेतनवाढ आहे त्याचा फरक आम्हाला अदा केला पाहिजे. दुसरी बाब की एस टी कामगार संघटनेची आणि कृती समितीची अशी मागणी होती की राज्य सरकार एवढं वेतन आम्हाला मिळालं पाहिजे. तसा निर्णयही एकनाथजी शिंदे साहेबांनी तत्कालीन मुख्यमंत्री असताना आणि माननीय आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आम्हाला दोघांनी आश्वस्त केलेलं आहे की एस टी कामगार हे आमच्या परिवारातले सदस्य आहेत आणि माझं माझी विनंती त्यासाठी आहे की राज्य सरकार एवढं वेतन आमचं झालं पाहिजे. मात्र आता तातडीनं आमचं वेतन कमी होतं आहे, त्या कमी वेतनाचा निर्णय माननीय परिवहन मंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी घेतला पाहिजे. काल परवा एक कार्यक्रम झाला, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आणि उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की परिवहन मंत्री अगदी स्पोर्ट्स कारसारखे बुलेट ट्रेनसारखे निर्णय घेतात आणि खरंच धडाकेबाज निर्णय घेण्यासाठी ते माहीर आहेत. मात्र आमच्या कर्मचाऱ्यांच्या वेतनाचाही निर्णय त्यांनी धडाकेबाजपणे घेतला पाहिजे. दुसरी बाब, आमच्या परिवहन मंत्र्याकडेच आर टी ओचं खातं आहे. राज्यभर आमच्या चालकांवरती तीन तीन हजार रुपये, चार चार हजार रुपये दंडाची प्रक्रिया चालू झालेली आहे. आम्हाला सेफ्टी बेल्ट नाही आहे, स्पीडोमीटर बंद आहेत. आम्ही जर एखाद्या ट्रकला ओव्हरटेक नाही केलं तर प्रवासी पाठीमागून घंटीचा बैल म्हणून ओरडतात आणि मग आम्हाला दिवसात चार चार वेळा दंड दिले जातात. ते दंड तातडीनं रद्द झाले पाहिजेत. आम्हाला त्या ठिकाणी अनेक शिस्त आवेदन कार्यपद्धतीमध्ये बदल झाला पाहिजे आणि म्हणून माझी विनंती आहे की हाऊस आता चालू आहे, एस टी कामगारांचं रडगाणं सरकारने ऐकलं पाहिजे. तातडीनं बैठक लावून एस टी कामगारांच्या वेतनावरती तातडीने निर्णय घेतला पाहिजे आणि यासाठी आजचं राज्यभरात लक्षवेधी आंदोलन होतं आहे. जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या मात्र हे आंदोलन आम्हाला तीव्र करावे लागेल.
नमस्कार, मी कमलेश तुकाराम सावंत. News Marathi चोवीस बाय सात आपल्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त सर्व कलाकारांना आपली कला महाराष्ट्रासमोर सादर करण्याची संधी घेऊन येत आहे. कलावैभव महाराष्ट्राचा ह्या संस्थेने सर्व कलाकारांसाठी मोठी एकपात्री स्पर्धा भरवलेली आहे. या स्पर्धेचं आयोजन आमचे लेखक दिग्दर्शक मित्र निखिल कटारे करीत आहेत. या स्पर्धेचं पहिलं पारितोषिक आहे एक्कावन्न हजार रुपये, द्वितीय पारितोषिक आहे एकवीस हजार रुपये, तृतीय पारितोषिक आहे अकरा हजार रुपये आणि बरीच उत्तेजनार्थ आणि लक्षवेधी पारितोषिके देण्यात येणार आहेत. तेव्हा सर्व कलाकारांना माझी नम्र विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने या स्पर्धेत आपण सामील व्हा.
धन्यवाद.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील चार्जशीट मधील आरोपींचे फोटो समोर आले. संतोष देशमुख यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आल्यानंतर राज्यात आता संतापाची लाट उसळली आहे. दरम्यान आज जालना जिल्ह्यात संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणी निषेध नोंदवण्यासाठी बंदचे आवाहन करण्यात आले असून भोकरदन, जाफराबाद, राजूरमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलाय. या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा द्या अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. तर जाफराबाद शहरात मराठा आंदोलक आक्रमक झाले असून आंदोलकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात घोषणाबाजी करत आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे.
या सरकारचं करायचं काय? आरोपींना फाशी शिक्षा झालीच पाहिजे. आरोपींना फाशी शिक्षा झालीच पाहिजे.
आपण सर्व महाराष्ट्र या ठिकाणी पाहतोय, धनंजय देशमुख, आपलं संतोषराव देशमुख यांचं निर्घृण अशी हत्या हत्या या ठिकाणी झालेली आहे. तीन महिन्यापासून या ठिकाणी आपण त्यांना न्याय मागण्याचे प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. सर्व समाज या ठिकाणी त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी रस्त्यावर उतरत आहे, तरी सुद्धा त्यांना न्याय मिळत नाही. काही आरोपी आणखी सुद्धा फरार आहे. ज्या आरोपींनी अशी निर्घृणपणे हत्या केली त्यातले काही आरोपी आणखी सुद्धा फरार आहे. त्या लोकांना सुद्धा शासनाने पटकन अटक करून त्यांच्यावर सुद्धा कारवाई या ठिकाणी करण्यात यायला पाहिजे आणि या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा या ठिकाणी व्हायला पाहिजे.
जवळपास दोन घंटे रास्ता रोको या ठिकाणी रामनगर येथे केलेला आहे. आमची मागणी अशी आहे की तीन महिन्यापूर्वी हिवाळी अधिवेशन ज्यावेळेस नागपूर येथे होतं तर त्यावेळेस सुरेश धस यांनी पूर्ण जी घटना कशी झाली, घटनाक्रम सांगितला आणि निर्घृण हत्या कशी झाली हे या या ठिकाणी सभागृहात मांडलं होतं.
नाही या याच्यानंतर आम्ही असं तीव्र आंदोलन या ठिकाणी आणखी सुद्धा याच्यापेक्षा जास्त आंदोलन तीव्र करणार आहे. मला असं वाटतं की या ठिकाणी जे आरोपी आणखी मोकाट फिरतात त्यांना खरोखरच फाशी शिक्षा व्हायला पाहिजे.
परंतु अशा असताना देखील शासनाला संपूर्ण माहिती असताना देखील तीन महिन्यांना उशिरानं मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा या प्रकरणात उशिरानं झाला.
अरे जे कसाई सुद्धा बकराला कापताना पाणी पाजतो आणि ह्या लोकांनी त्याला पाणी मागितल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावर मुतले. अशी निर्घृण हत्या या महाराष्ट्राच्या अगोदर कधी झालेली नाही आणि प्रशासनाने अशा गोष्टीचा तीव्र निषेध या ठिकाणी केला पाहिजे.
उशिरानं का होईना, परंतु हा आणि धनंजय मुंडे यांचा प्रत्यक्ष सहभाग.
आणि
एसबीसी अन्याय निवारण कृती समिती महाराष्ट्र व राष्ट्रीय विणकरण सेवा संघ महाराष्ट्र यांच्या वतीनं विविध मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण व धरणे आंदोलन सुरू आहे. यात वैद्यकीय, अभियांत्रिकी व इतर उच्च शिक्षणात विशेष मागास प्रवर्गासाठी टक्के स्वतंत्र आरक्षण दोन हजार पंचवीसच्या सत्रापासून लागू करावे, विशेष मागास प्रवर्गासाठी राज्यात दहा आश्रमशाळा सुरू कराव्यात, विशेष मागास प्रवर्गासाठी दोन टक्के राजकीय आरक्षण लागू करावे, तसेच विद्यार्थ्यांना जात पडताळणी प्रमाणपत्र तात्काळ द्यावे, विशेष मागास प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांचा राज्य शासनाच्या योजनांसाठी एस बी सी व केंद्र शासनाच्या योजनांसाठी ओ बी सी प्रमाणपत्र द्यावे इत्यादी मागण्यांसाठी समाज बांधव मोठ्या प्रमाणात सहभागी झाले.
पद्मशाली समाजातर्फे.